पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या रांगोळीचं आयोजन. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची भव्य विश्वविक्रमी रांगोळी साकारण्याचं काम सुरू असून आज आमदार गोपीचंद पडळकर शेठ यांच्या हस्ते याचा शुभारंभ करण्यात आला. माजी महापौर संगीताताई खोत यांच्या संकल्पनेतून सहकार महर्षी गुलाबराव पाटील शैक्षणिक संकुल मिरज इथंही रांगोळी साकारली जाते. 80 फूट लांब तसेच 60 फूट रुंदीची अश्वारूढ पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची ही भव्य रांगोळी विश्वविक्रम व वीर रांगोळी आर्टिस्ट आदम अली मुजावर साकारत आहेत. दिनांक 26 पासून ते 1 जून पर्यंत ही रांगोळी पाहण्यासाठी सर्वांना खुली करण्यात येणार आहे. यावेळी आमदार गोपीचंद पडळकर, माजी महापौर संगीताताई खोत, पृथ्वीराज बाबा पाटील यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते रांगोळी काढून शुभारंभ करण्यात आला. यावेळी माजी नगरसेवक गणेशदादा माळी, प्रशांत ढंग, विष्णू माने, गायत्री कल्लोळी, कविता मदने, मुख्याध्यापक DN Patil, Vitthal Tatya Khot, Farooq जमादार यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. केंद्र सरकारतर्फे अहिल्यादेवी होळकर यांचे नाणे तसेच राज्य सरकारनं कॉलेजला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं नाव देऊन सन्मान केल्याचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी सांगितलंय.
रोल सेट.
अखंड हिंदुस्थानच्या हिंदू राष्ट्रमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीचं हे त्रिशताब्दी वर्ष आहे. दरवर्षी अहिल्यादेवींची जयंती वेगवेगळ्या उपक्रमातून साजरी होते, परंतु अखंड देशभर माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये सर्व राज्यांमध्ये, सर्व शहरांमध्ये आणि गावागावामध्ये पहिल्यांदाच अहिल्यादेवींची जयंती इतक्या मोठ्या प्रमाणात साजरी होते आणि वेगवेगळे कार्यक्रम या जयंतीच्या निमित्तानं होत आहेत. सांगली मिरज कुपवाडच्या माजी महापौर संगीताताई खोत आणि विठ्ठलतात्या खोत यांच्या संकल्पनेतून मुजावर सर जे रांगोळी काढण्यामध्ये त्यांची जागतिक वेगवेगळी अनेक रेकॉर्ड आहेत, तर ते आता आज पुण्यश्लोक अहिल्यादेवींचं अश्वारूढ जे चित्र आहे त्याचं एक विश्व रेकॉर्ड करणारी रांगोळी आज मिरजमध्ये काढली जाते आणि त्या रांगोळीचा काढण्याचा शुभारंभ आज सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये पार पडतोय. मी या कार्यक्रमासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. संगीताताईंचं विशेष अभिनंदन करतो. मुजावर सरांचं विशेष अभिनंदन यासाठी करतो की ते स्वतः, त्यांचे दोन मेन सहकारी आहेत आणि इतर 10 जण, असे 3 दिवस त्यांना रांगोळी काढण्यासाठी वेळ लागणार आहे. कोणतंही मानधन न घेता ते रांगोळी काढतायत, त्यांचंही मी विशेष अभिनंदन करतो.
केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणात हा जयंतीचा उत्सव होतो आहे. कालच केंद्र सरकारनं त्रिशताब्दी जयंतीच्या निमित्तानं 300 रुपयेचं नाणं काढण्याचा एक क्रांतिकारी निर्णय केंद्र सरकारने काल घेतलेला आहे. मी केंद्र सरकारचं मनापासून अभिनंदन करतो. कालच महाराष्ट्र सरकारनं अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये नव्यानं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय स्थापन करण्याचा निर्णय घेतला आणि त्या कॉलेजला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं नाव देण्याच्या संदर्भातला शासन निर्णय काल राज्य सरकारनं काढलेला आहे. मध्य प्रदेश सरकारनं तिथल्या एका मोठ्या महाविद्यालयाला पुण्यश्लोक अहिल्यादेवींचं नाव घेण्याचा निर्णय त्यांची कॅबिनेट बैठक 2-3 दिवसापूर्वी झाली, त्या बैठकीमध्ये निर्णय घेतलेला आहे. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ साहेब त्यांनी तिथलं एक राजकीय इंजिनिअरिंग कॉलेज आहे आणि ते खूप फेमस कॉलेज आहे, त्या कॉलेजला पुण्यश्लोक अहिल्यादेवींचं नाव देण्याचा निर्णय घेतलेला आहे. राज्य सरकारनं 681 कोटीचं राष्ट्रीय स्मारक करण्याचा आराखडा राज्य सरकारनं तयार केला आहे आणि तोही येत्या काही 1-2 दिवसामध्ये तोही घोषित होणार आहे. असे वेगवेगळे कार्यक्रम सुरू आहेत. दिनांक 21 मे ते 31 मे असं 10 दिवस गावागावामध्ये, शहराशहरामध्ये, वाड्यां वस्त्यांवरती मोठमोठ्या प्रमाणामध्ये अहिल्यादेवींच्या जयंतीचा कार्यक्रम होतो आहे. त्यामध्ये एक चांगली भर ही आजच्या कार्यक्रमानं होते. खूप चांगली देखणी रांगोळी मुजावर सर नेहमी काढतात. आम्ही त्याचं पेपरमधून वाचतो, टीव्हीवरती बघतो. तर आज अहिल्यादेवींच्या जयंतीच्या निमित्तानं लंडन बुक USC बुकमध्ये याची नोंद होणार आहे.
USC बुकामध्ये नोंद
तर मी त्यांनाही खूप खूप शुभेच्छा देतो आणि मला या कार्यक्रमाला बोलावलं त्याबद्दल संगीताताईंना धन्यवाद देतो.